आज वर्तमानपत्रामध्ये हद्दवाढी संदर्भात बातमी वाचली की उद्या मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब जर कोल्हापूरमध्ये आले तर हद्दवाढीच्या प्रश्नासंदर्भात त्यांना घेरून, त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांना कोल्हापूर बंद करायचं अशा पद्धतीचं काहीसं वर्तमानपत्रात वाचलं. पण जेव्हा वर्तमानपत्रामध्ये स्पेसिफिकली असा उल्लेख केला गेला की महायुतीचे मुख्यमंत्री, मग कुठंतरी असं वाटलं की याच्या मागे काहीतरी राजकारण असावं आणि म्हणून मला ही पत्रकार परिषद घेणं खूप महत्त्वाचं वाटलं. हद्दवाढीचं आम्ही समर्थन करत नाही असं आम्ही कधी म्हणणार नाही. हद्दवाढीचं आम्ही सुद्धा समर्थन करतो. आज माझ्याकडे इथे सगळे ग्रामीण भागातले बरेचसे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आलेले आहेत. बंटी पाटलांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या समर्थनात जे सरपंच आहेत किंवा त्यांचे जे सरपंच असतील त्या ग्रामपंचायतींचा ठराव उद्या घ्यावा की आम्ही हद्दवाढीत सामावून येणार आहे. त्यांचा ठराव घ्यावा, त्यांच्या सरपंचांचा ठराव घ्यावा, मग पुढे आम्ही बघतो. Open challenge. दक्षिणची माझी काही गावं येणार आहेत, त्याच्यामध्ये त्यांची पण काही सरपंच आहेत, त्यांनी ओपन ठराव द्यावा त्याच्याबद्दल की आम्ही सामावून यायला तयार आहे. वर्ष प्रशासक आहे आपल्याकडे इथे आणि त्यांना सुद्धा पैसे खर्च निधी खर्च करायला मर्यादा येत असतात. लोकप्रतिनिधींनी मागून मागून शेवटी आपण एखाद्या कामासाठी जेव्हा निधी आणतो तेव्हा ते काम 100% त्याच वेळेस होतं असं नाही. आणि 100 कोटी हा निधी जो असतो ना तो टप्प्याटप्प्यात येत असतो. 100 कोटीची मागणी केली म्हणजे 100 कोटी सरकार देतं लगेच असं होत नसतं कधी. आणि म्हणून मी म्हटलं ना की जेव्हा आपल्याकडे निधी येतो तेव्हा त्याचा विनियोग आपण कसा करतो, कसा लावतो, कुठे लावतो, कुठले प्रायोरिटीने क्वेश्चन्स घेतो किंवा समस्या सोडवायला घेतो नागरिकांच्या, हे सुद्धा खूप महत्वाचं असतं. मी इनिशिएटिव्ह घेते, तुम्ही आमच्या विरोधकांना पण सांगा की त्या इनिशिएटिव्ह घेतायत, तुम्ही पण जावा चर्चेला, आपण सगळे बसू. माझं हे बघा, माझं मत हे आहे की जेव्हा कोल्हापूरच्या विकासाबद्दल चर्चा होईल किंवा शहराच्या किंवा ग्रामीण भागात म्हणजे पूर्ण जिल्ह्याच्या जेव्हा आपण विकासाबद्दल बोलतो तेव्हा आपण विरोधक म्हणून न बसता आपण कोल्हापूर मधले एक जबाबदार नागरिक म्हणून चर्चेला बसूयात. एवढंच माझा विनंती आहे की ही सगळी भांडण आणि राजकारण करण्याच्या गोष्टी नाही आहेत. आज पुण्याला सुद्धा जेव्हा हद्दवाढ होते तेव्हा जी हद्दवाढीतली गावं आहेत ती खुशी खुशी समाविष्ट होतात महानगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये. तसं कोल्हापूर जिल्ह्याचं नाही बघत आहे आपण, कारण गेले 15 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला मागे कुणी टाकलंय हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. गेले 15 वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी यांच्यासाठी काहीही केलेलं नाहीये.
म्हणजे मी शहरात लहानाची मोठी झाली आहे, जसं मी शहर लहानपणी बघते तसं अजून तसंच आहे ते. अजून त्या बेसिक समस्या आपण सोडवलेल्या नाही आहेत आणि आपण हद्दवाढीच्या बोलणी करतोय, कुठेतरी विरोधाभास आहे. नाही नाही, असं काही नाही आहे. जो पक्ष आदेश देईल तो आम्ही पाळणार. आत्ता तुर्तास दक्षिण विधानसभा ही अमल महाडिकच लढवणार आहेत, याच्यावर आम्ही सगळी महाडिक फॅमिली सुद्धा ठाम आहे. असो, आता कृती समिती असेल त्याच्यामध्ये सुद्धा मी म्हणते की काही लोक खरोखर पोटतिडकीने सांगत असतील की असं व्हायला पाहिजे, पण तसंच विरोधी कृती समितीमध्ये पण आहे ना, तुम्ही त्यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि याच्यातून चर्चेअंतर्गत आपण पुढे मार्ग काढूया, इतकंच आमचं म्हणणं आहे. आता राजकारण करतंय कोण, ह्याला जबाबदार कोण आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे की हे काळे झेंडे आज मुख्यमंत्र्यांना दाखवायला जी लोक तयार आहेत त्याच्यामध्ये तुमचे कोण आहेत रे जिल्हाध्यक्ष, तर सचिन चव्हाण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी कधी काळा झेंडा त्यांच्या आमदाराला किंवा दाखवलाय का जाऊन? इतके वर्ष, मला वाटतं गेले 14 वर्ष तुम्ही आमदार आहात, 8 वर्ष मंत्री आहात, महानगरपालिका गेले 15 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, मग त्यांना का बरं हद्दवाढ करायला जमली नाही? मग जाऊन त्यांनी त्यांच्या नेत्यांच्या समोर काळे झेंडे पहिला दाखवावे, त्यांना पहिला प्रश्न विचारावा, नाहीतर मग दोन्हीकडनं तुम्ही नेत्यांनीच त्यांना उठवून बसवलं असा आमचा आरोप आहे.